आपण आपल्या जेवणामध्ये डाव्या बाजूला खूप महत्त्व देतो, कारण ते थोड्याशाच प्रमाणात असतं पण चवदार असतं आणि मुख्य म्हणजे तोंडाला चव आणणारं असतं. आपण अनेक प्रकारच्या चटण्या, अनेक प्रकारच्या कोशिंबिरी खूप बघितलेल्या आहेत. अजूनही खूप चटण्या आणि कोशिंबिरी तुम्हाला दाखवायच्याच राहिल्यात. पण आज जे आपण चटणी आणि एक पचडीचा प्रकार बघणार आहोत तो अगदी वेगळा आहे. तुम्ही केला आहे का नाही मला माहिती नाही, पण आमच्याकडे मात्र अगदी महिन्यातनं एखाद्या वेळेला तरी नक्की केला जातो. अतिशय चवदार लागतो आणि अगदी वेगळ्या पद्धतीने ही चटणी आणि पचडी केली जाते. वेगळ्या प्रकारची पचडी, वेगळ्या प्रकारची चटणी बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? एक वेगळ्या प्रकारची चटणी बघणार आहोत बरं का, धन्याची चटणी. आणि त्याकरता आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात दोन चमचे आपण तेल घातले, दोन टेबलस्पून धणे घातले आणि एक टेबलस्पून आपण हरभऱ्याची डाळ घेतली. आता हे दोन्ही आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि गार झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपण गॅस बंद केला आहे, त्याच्यात आपण दहा पंधरा कडीलिंबाची पानं घालणार आहोत आणि एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. आता हे थोडंसं गरम तेलातच आपण, गॅस बंद आहे बरं का, गरम तेलात थोडंसं परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट, लाल तिखट न घालता समजा एक तीन चार लाल सुक्या मिरच्या घातल्या ना तरीसुद्धा चालू शकतं, आणि चवीपुरतं मीठ. आता हे आपण मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. आल्याची पचडी करण्याकरता आपण एक इंच आलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. दोन टेबलस्पून आपण जवळजवळ खो ओलं खोबरं घेतलं आहे आणि एक मिरची घेतली. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात. ही आपण आल्याची पचडी म्हणजे आलं, मिरची आणि खोबरं आपण बारीक मिक्सरवर करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता दही घालणार आहोत. आपण पचडी करतोय की नाही, म्हणजे कोशिंबिरीसारखंच थोडक्यात, त्याच्याकरता दोन अडीच चमचे चांगलं दही घातलं आहे. या पचडीमध्ये बारीक चिरलेला कांदा किंवा टोमॅटो असं सुद्धा घालता येतं बरं का. वाटताना आपण मीठ घातलं त्यामुळे आता काही मीठ घालणार नाही. आता ही धन्याची चटणी आहे की नाही, ही थोडीशी मला घट्ट वाटते, ही आपल्याला हवी तशी पातळ करता येते. हे आपण हलवून घेऊयात. अतिशय चवदार लागते बरं का ही. तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. कारण काय आहे की मला असं वाटतं की आपल्या व्हिडिओमधनं किंवा आपल्या चॅनलमधनं तुम्हाला खूप नवीन नवीन पदार्थ दाखवावे. नेहमीचे पदार्थ तर सगळे दाखवतातच, पण नवीन नवीन पदार्थ तुम्हाला दाखवायला मला खूप आवडतं. आता ही आपण सरभरीत करून घेतली आहे. याच्यात आपण आता ही फोडणी घालून घेऊयात. या फोडणीमध्ये आपण मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घातला आहे. आता ही गार केलेली फोडणी आपण या आपल्या पचडीवर घालूयात.
समजा आपल्याला घट्ट वाटली तर आपण आणखीन थोडंसं पाणी, एक अर्धा चमचा पाणी घालून सैलसर केली तरीसुद्धा चालेल. अतिशय वेगळ्या पद्धतीच्या दोन्ही रेसिपी आहेत, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. या पचडीत आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. आपले दोन्ही डावीकडचे पदार्थ तयार झाले. आपलं आज काय मेनू हे पुस्तक आहे ना, त्यात पान नंबर एकशे सातमध्ये धन्याची चटणीची रेसिपी दिली बरं का, आणि पान एकशे अठरामध्ये मे मेनू सत्तेचाळीस त्याच्यात आल्याची पचडीसुद्धा दिली आहे की नाही. अगदी वेगळी पद्धत आहे, अतिशय सोपी आहे, करायला चांगली आहे आणि मुख्य म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, विशेषतः मोठ्या मंडळींना ही नक्की आवडते. आपल्याकडे एखाद्या दिवशी पाहुणे येणार असतील तर त्या दिवशीसुद्धा या वेगळ्या पद्धतीच्या ह्या गोष्टी केल्या ना तर नक्कीच पाहुणे मंडळी खुश होतील. पाहुणे मंडळींना खुश करण्याकरता अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता तुम्ही अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपलं इंस्टाग्राम बघायलासुद्धा विसरू नका बरं का, त्याची लिंकसुद्धा आपण खालीच दिली. धन्यवाद.